कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माथेरानच्या विकासावर आपण चर्चा करणार आहोत. माथेरानचं पर्यटन असेल, माथेरानच्या विकास झाला की नाही याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत ठाकरे गटाचे नेते विवेक चौधरी आहेत. सर, बऱ्याच वर्षानंतर गॅप पडला होता, चार टर्म नगरसेवक म्हणून पाहिलेलं आहे. चौधरी फॅमिली माथेरानच्या राजकीय दृष्ट्या आणि विकासामध्ये खूप योगदान राहिलेलं आहे. कशी निवडणूक सध्या सुरू झालेली आहे, काय वाटतं, परिवर्तन होईल यावेळेला?
आता कसं पर्यटनाच्या हिशोबाने आता ई रिक्षाचं ते आहे, त्याच्यासाठी काय कोणी एकट्याने असं रिक्षासाठी हे केलेलं नाही.
हम्म. हा,
हे रिक्षा म्हणजे एक सगळ्यांनीच ते सहकार्य केल्यामुळे रिक्षा सक्सेस झालेली आहे. आता रिक्षा
मूळ मुद्दा पण ते ते म्हणतात की आम्ही केलं आम्ही केलं म्हणतात,
आम्ही केलं असं कसं, त्यांनी ते केस टाकले म्हणून काय आम्ही ठराव केल्यानंतरच ते मंजूर झालं.
पण ते श्रेय तर ते घेत आहेत.
श्रेय बरे घेत असतील ते सगळ्यांनी मिळून केल्यामुळे सुप्रीम कोर्टात मंजूर झाले. असं कोणाचा वाद असता तर सुप्रीम कोर्टाने मंजूर केलं नसतं.
हम्म. हम्म.
आणि आता आमची बी मागणी आहे की आता रिक्षा आहे ते वाढले पाहिजेत.
रिक्षा वाढल्या गेल्या पाहिजे, पण खरं पर्यटनाला फायदा झाला.
हां, आणि ती पण रिक्षा फक्त स्टेशनपर्यंत, बाकी जे अश्वपालक आहेत त्यांचे पण ते घोड्याच्या ह्याच्यावर परिणाम नाही होऊन म्हणून आपल्या पॉईंटवरती त्यांचे घोडे जायला पाहिजे.
मूळ मुद्दा असा आहे की व्हिजन काय आहे, तुम्ही चार टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, आताची परिस्थिती राजकीय थोडी वेगळी आहे, तर कसं हे सगळ्या गोष्टी चालू आहेत सध्या? मग राजकारण आहे, कशा पद्धतीने बोलतो, ही निवडणूक जरा वेगळी दिसते.
कशा बाबतीत आता राजकारण?
अंतिम टप्प्यात अस्तित्वाची लढाई तुमची आहे, त्यांची पण आहे.
हो वेगळं, हो माझी पण ही शेवटची लढाई आहे.
हा.
पण मी कसं विकासाच्या मुद्द्यावर अनुभव असल्यामुळे बरेच जे विकास झाले माथेरानचे त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे.
हम्म.
बरेच म्हणजे पाण्याची स्कीम असेल, रोड असेल, नेरळ माथेरान घाट असेल, अजय सावंत साहेबांबरोबर मी एकशे तेवीस कोटी रुपये आणले, त्याच्यात माझा बी खारीचा वाटा आहे. तर डेव्हलपमेंटमध्ये मी पण भरपूर हे केलेलं आहे काम.
मूळ मुद्दा असा आहे की आता माथेरानबद्दल टक्केवारीचा आहे, विकासाचे प्रश्न निर्माण होत आहे, नेमकी काय चाललंय, कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप सुरू झालेले, तुमच्यावर जे आहे सावंत बंधूंवर, दोन बंधूंवर आरोप केले जात आहेत, काय खरं काय तत्व आहे?
तसं काय कोणावर आरोप करणे म्हणजे त्यांना काय बोलायचा मुद्दा झाला, तसं काय परिस्थिती आहे नाही ती.
ओके, पण मला सांगा, अजय सावंत अनुभवी नेते आहेत, आव्हान वाटतं अजय सावंतांना चौधरींचं?
नाही नाही आव्हान काय वाटत नाही, ते काय निवडूनच येतील.
निवडून येतील. तिकडे समोरचे उमेदवार स्ट्रॉंग नाहीत का?
त्याच्याबद्दल काय स्ट्रॉंग आहेत असं काही हे नाही आहे, पण अजय सावंतकडे विजन आहे, त्यांच्याकडं काम करण्याची क्षमता आहे, बुद्धिमत्ता आहे, त्यामुळे त्या जोरावरती ते विजयी होते.
हम्म. मूळ मुद्दा असा आहे की ही निवडणूक जी आहे तरुणांची विरुद्ध ज्येष्ठ नागरिक असा एक कुठंतरी रंगतदार येताना दिसून येत आहे. तरुणांचा वर्ग तिकडे चौधरींकडे खेचला जातोय, ज्येष्ठ तुमच्या बाजूने आहेत.
नाही, असं काही नाही, आमच्याकडे पण तरुण वर्ग आहे, ज्येष्ठ आहेत, महिला भगिनी आहेत, सगळ्यांच्या सहकार्यामुळे आम्ही ही निवडणूक जिंकूया.
अ, काय माथेरानला अपेक्षित आहे? तुमच्या मनातलं माथेरान कसं आहे? समजा माथेरान पर्यटक सॉरी मतदारांनी ठरवलं विवेकभाई चौदा पाचव्यांदा सभागृहात पाठवायचं, काय ठरवलं तुमच्या मनामध्ये हे माथेरान अपेक्षित? तुम्ही तर ठाकरे गटाचे, सत्ता तर तुमची वर नाही खाली नाहीये.
तरी पण इथलं कसं आहे, माथेरानचे जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये आता समजा रोपवे आहे, हे दोन चार जे पक प्रकल्प आहेत, बाकी गावाचे रस्ते आहेत, लाईट आहे, या सगळ्या गोष्टींवरती आम्ही जास्त भर देऊन त्याच्यावरती निवडणूक ही लढवणार.
पण असं म्हटलं जातं <clears throat> माथेरानमध्ये बाहेरचे लोक येऊन हस्तक्षेप करतायत, बाहेरचे लोक टक्केवारी खातायत. खरोखर काय बिघडवलं कोणी माथेरान?
ते
तुमचं आमचं माथेरान बिघडवण्याचं काम कोण करते साहेब विवेक भाई?
त्यांचं असं काय आहे, ते कोणी हे करत ते असं त्याच्याबद्दल आम्ही काय ते लक्ष देत नाही.
हम्म.
आम्ही आमचा लोकोत्सव म्हणून साजरा करत आहे.
पण बाहेरचे पाहुण्यासारखे आले पाहिजे, पाहुण्यासारखे गेले पाहिजे, पण ते इथे राहूनच सगळं गणित करतायत.
हा करत असतील तरी त्यांना काय फरक पडणार नाही, लोक जागृत आहे.
पण माथेरान चालवणार कोण? समजा त्यांची सत्ता आली, आपण असं ग्राह्य धरू, सत्ता तिकडे गेली, परिवर्तन केलं मतदारांनी, मग माथेरान चालवणार कोण?
माथेरान मग चालणारच नाही, माथेरान कसं चालणार मग?
हम्म?
सत्ता नाही आली तर कसं काय होणार? सत्ता तर येणार.
कारण तिकडे स्पर्धा नगराध्यक्षासाठी होती बाहेर.
हो बरोबर आहे, पर स्पर्धा असली तरी आमच्याकडे जे जे उमेदवार दिले आहेत ते योग्य असे निकष लावूनच दिलेले आहेत ते.
हम्म. ओके. पण सध्या तुमचा दिनक्रम कसा असतो मतदारांचा? अं, काय
सकाळी उठलं की सगळं मतदाराला भेटून मग बाकी मी बाकी सगळं फिरत असतो.
पण ह्यावरची निवडणूक खूप पैशाला
हो, पैशाला आहे, बाकी सगळं दादागिरी आहे, सगळ्या गोष्टी एकदम, आणि जास्त प्रेस्टीज केल्यासारखी निवडणूक आहे, तरी पण मी त्याला काय
आव्हान वाटत नाही तुम्हाला?
आव्हान वाटत नाही मला तसं काय.
ओके. हे होते विवेक चौधरी, यांनी सुद्धा सांगितलं की माथेरानमध्ये आम्हाला आव्हान वाटत नाहीये आणि माथेरानचा विकास कोण करतंय हे सगळं माथेरानकरांना माहीत आहे. अजय सावंतांसारखा अनुभवी नेता सभागृहात जाणं आवश्यक आहे अशी भूमिका. विवेक भाई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.